आता गेल्या तीस वर्षापासून ध्यास घेतलेला, कोण कोण्या पार्टीत आहे हा कधी आपण विचार केला नाही. पण शहरात राहणारे, आपल्या गावात राहणारे जी वेगळ्या वेगळ्या समाजाची लोकं आहे त्यांचा समन्वय असला पाहिजे. गाव गावाला आपण घर समजतो. ज्याप्रमाणे आपलं घर सुसज्ज आणि चांगलं एकात्मतेचं ठेवतो त्याप्रमाणे गाव हे घर आहे अशाप्रमाणे आपण ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्या दृष्टीनं सबके साथ सबका विकास हा नारा लावून आपण सर्व जाती धर्मांचे कामं केले. आता तर सलीमभाईनं सांगितलं की गेल्या कित्येक वर्षापासून कब्रस्तान दर्यापुरातलं तिथं पावसाळ्यात ते प्रेत नेतच नाही आणि ते प्रेत नेता आलं पाहिजे. त्या कारणानं बोंडे साहेबांना अडीच कोटी रुपयाचा त्यांचा पूल मंजूर केला. हा आनंद आपल्या सर्वांच्या मनात असला पाहिजे. म्हणजे भारतीय जनता पार्टी विकासाच्या दृष्टीनं जाते. पण मी हेही सांगतो रफत भाई, हा प्रचार कर करने के वक्त सलीम भाई कि उसमें एस्टिमेट थोड़ा सा गलत हो गया. ढाई करोड़ रुपए में पुल होता नहीं.
नहीं, पहिले पन्नास लाख रुपये.
ये कुछ भी कम पैसे के एक कोटी डेढ़ कोटी म्हणजे तो तीन साडेतीन चार कोटी रुपयाचा या पु चंद्रभागा नदीवर पूल होते. रुंदी जास्त आहे, पसारा मोठा आहे आणि त्या दृष्टीनं ते पैसे आणण्याचं काम आपण त्या संदर्भात करू. आपके भाषण में ये आपके जनता को बोलते जा रफत में, क्योंकि दूसरा कोई ये चुन के आए तो पैसे लाएगा नहीं, पैसे भारतीय जनता पार्टी लाएंगे. हाँ अमोल जी, आणि त्याप्रमाणे आपण ते पैसे आणण्याचं काम करू. का की पैशाची जे तिजोरी आहे ते अजितदादाकडे आहे. पैशाची तिजोरी हे अजितदादाकडे आहे, फायनान्स मिनिस्टर आहे. त्या कारणानं आपलं राष्ट्रवादी आणि आपली भारतीय जनता पार्टी ही सोबत आहे. पैशाची या शहराला कधी कमी पडणार नाही हा विश्वास मी सर्व जनतेला देतो आणि त्या संदर्भात आपण तसा प्रचार करावा. जी वेळ आलेली आहे का की कमळाचं फूल आहे त्याच्या बाजूनच घड्याळ पाहिजे.
सारखं पाहिजे. हो, आणि ते वरते गेलं, ते छोटंसं आहे, हे मोठं झालं, असा हे समन्वय आणि सारखा प्रचार आपल्या पार्टीचा हा झाला पाहिजे. याच्यात सुधारणा करू आपण. प्रत्येक दारात ते सुधारित पत्र टाकावं आणि त्या दृष्टीनं आपले आता त्याची आठवण दिली की मा मागच्या वीस वर्षाच्या आधी आपले विल्हेकर नगराध्यक्ष होते, वीसपैकी एकोणीस आपले सदस्य निवडून आले होते. तर त्याप्रमाणे आपला आधार असाच असला पाहिजे, आपली जिद्द अशीच असली पाहिजे की पूर्णचे पूर्ण आपले नगरसेवक हे निवडून आले पाहिजे. मागच्या वेळेस काय झालं की हे निवडून आले, हे म्हणजे आता तिचं नाव काही घेता नाही येत. हां हां तिचं नाव दिवसभर एखादा विठ्ठलासारखंच घेत राहतो. हा, नलिनी भारसाकळे. हा, तर सदस्य कमी आले, तुमची मेहनत आमची तारांबळ उडाली. तिकडे मी होतो, तिकडल्या निवडणुका होत्या, त्या कारणानं दुर्लक्ष झालं. आणि आता आपल्याला संधी आहे, मी जास्तीत जास्त वेळ हा दर्यापूर नगर परिषदच्या प्रचाराच्या निमित्तानं देईल हे मी तुम्हाला सर्वांना खात्री देतो. आणि त्या दृष्टीनं तुम्ही आतापासून मेहनत करा, प्रत्येक दारावर जा, प्रत्येक आमच्या आई बहिणीला भेटा, आमच्या भावाला भेटा आणि त्या दृष्टीनं एक मत त्यांना मागा, एक मत आपल्या स सोबत्याला मागा.